नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. निवडणूक काळात समन्वय आणि दक्षतेने कामे करा, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे. ज्ञानराधा सहकारी संस्था बंद करण्याची प्रक्रिया सुरू, आमदार मेघना बोर्डीकरांनी केला पाठपुरावा. पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेविषयीची जनजागृती. मानवत परिसरात सलग तिसऱ्या दिवशी जोरदार पाऊस. विधानसभा प्रमुख महेश शर्मा यांचा अल्पसंख्याक विभागातर्फे सत्कार आणि महापालिकेतर्फे शनिवारी सायकल मॅरेथॉन स्पर्धा. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनाकडून प्रभावीपणे पूर्वतयारी सुरू आहे. त्या अंतर्गत विविध बाबींच्या प्रशिक्षण सत्रांना सुरुवात झाली असून या अनुषंगानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी बुधवार आणि गुरुवार दोन दिवसीय प्रशिक्षण जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आलं होतं. विधानसभा निवडणुका यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दिलेली जबाबदारी समन्वय आणि दक्षतेने पार पाडावी असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी दिले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे प्रशिक्षण देण्याची सूचना मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी मार्गदर्शनात जिल्ह्यात प्रशिक्षण सत्रांना प्रारंभ केला आहे. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते यांच्यासह उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, पोलीस अधिकारी आणि नोडल अधिकारी उपस्थित होते. केंद्रीय संस्थांचे निबंधक रवींद्र अग्रवाल यांनी महाराष्ट्रस्थित ज्ञानराधा बहुराज्य सहकारी संस्था बंद करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे आणि सोमवारी याबाबतचा आदेश जारी केला आहे. नुकतीच यासंबंधी जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे आमदार मेघना साकोले बोर्डीकर यांनी केंद्रीय सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची नवी दिल्लीत ठेवीदारांच्या शिष्टमंडळासह भेट घेतली.
ईडीने यापूर्वी दिल्ली, जळगाव आणि अहमदाबाद येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडचे सुरेश कुटे आणि इतरांच्या तपासाचा एक भाग म्हणून शोध मोहीम राबवून जंगम मालमत्ता गोठवली होती. ती अंदाजे साडेसात कोटी रुपये इतकी होती. परभणी महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता ही सेवा या अंतर्गत स्वच्छतेविषयी जनजागृती करण्यासाठी परभणी शहरातील विविध ठिकाणी पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हे पथनाट्याचं सादरीकरण सव्वीस सप्टेंबर रोजी करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजकुमार जाधव, स्वच्छता निरीक्षक श्रीकांत कुराळ, त्याचबरोबर तुराब खान, रशीद खान, प्रमोद बल्लाळ यांची उपस्थिती होती. पथनाट्यामध्ये संदीप राठोड, अनिकेत शेंडे, विजया कातकडे, पूजा चौरे, शुभांगी कुलकर्णी, पूजा बोथीकर, मनीषा गोरे, मनीषा उमरीकर, किरण मोहटे, रोहित सामाले, प्रकाश बारबेट आदी पदाधिकारी उपस्थित होते. पथनाट्याच्या माध्यमातून या सर्व कलाकारांनी स्वच्छता करताना कचरा रस्त्यात टाकू नये, तो कचरा घंटागाडीतच टाकावा या संदर्भाने लोकांना मार्गदर्शन केलं. परभणी तालुक्यातील मानवत या ठिकाणी मागील तीन दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. दोन दिवसापूर्वी मानवत आणि तालुक्यात मुसळधार पावसामुळे अंगावर वीज पडून मानोली गावालगत असलेल्या झरी येथे दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. गुरुवारी सायंकाळी सहाच्या सुमारास मानवत आणि परिसरात मेघगर्जनेसह पावसास सुरुवात झाली. जवळपास एक ते दीड तास हा जोरात पाऊस पडला. दरम्यान रात्री उशिरापर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू होता. परभणी विधानसभा प्रभारी महेश शर्मा यांचा काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी यांनी सत्कार केला. याप्रसंगी माजी नगरसेवक शेख खाजा, सुहास पंडित, प्रल्हाद पारवे, निखिल धामणगावकर, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष शेख मुख्तार, शेख मजीद आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सायकल मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी सात वाजता सायकल मॅरेथॉन खुला गट ही सहा किलोमीटरची स्पर्धा होणार असून सुरुवात विसावा कॉर्नर जिंतूर रोड ते संत तुकाराम महाविद्यालय वसमत रोड अशी ही स्पर्धा असणार आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.